निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. या जातीवादी सरकारचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जग में बुद्ध का नाम है, जग में बुद्ध का नाम है, अरे जग में बुद्ध का नाम है. अरे बोलो रे बोलो, अरे मिलकर बोलो, अरे हम भी बोले, अरे तुम भी बोलो, अरे बोलो रे बोलो. जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यांना सांगा परिस्थिती चांगली नाहीये सध्याला, सध्याला परिस्थिती चांगली नाहीये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या संतोष खांडेकरचं करायचं काय?
बाबासाहेब आंबेडकरांचा,
आणि आमचं काम सुरू झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही बिलकुल. तुम्ही सरांना सांगा की सतरा वर्ष अठरा वर्षापासून आमचा मुद्दा आहे. आमचा आता आम्हाला इथून फायनल रिझल्ट घेतल्यापेक्षा आम्ही इथून उठणार नाही.
बुद्धाची मूर्ती सतरा अठरा वर्षापासून ठराव मंजूर आहे.
आपला आजचा आंदोलन जबाबदार आंदोलन आहे ना, हे विषय सांगा त्यांना.
ते मंजूर असताना देखील त्याने दुस- दुसरे त्या ठिकाणी विकास कामं केलेले आहेत. मग ते विसर्जन कुंड असन, ते मेडिटेशन सेंटर असन, आमची मूर्ती तयार आहे, सर्व काही तयार आहे.
खाली बसून बोला ना.
परंतु महानगरपालिका आयुक्त जाणून बुजून सूडबुद्धीनं ते टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे आमच्या समाजामध्ये समाजाची लाट निर्माण झालेली महानगर आयुक्ताच्या विरोधात.
आलेला आहे महानगरपालिका जालना येथे, काय मागणी आहे आणि आपल्या आपलं काय समस्या आहे?
स- समजत आहे, बौद्ध समाजाचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आला होता आणि मोर्चा सदरील दोन ते तीन तासापासून हा महानगरपालिकेच्या गेटवर संतोष खांडेकरीचा रस्ता बघत थांबलेले कार्यकर्ते होते. आम्ही सर्वप्रथम समाजाच्या वतीने त्यांचा निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या मोर्चाला आज आमचा जाहीर पाठिंबा होता. काल आमच्या जिल्हाध्यक्षाने या मोर्चाला पाठिंबा दिला होता ना आम्ही पक्षाच्या कानावर घालून या तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मूर्ती मूर्ती या ठिकाणी मोतीबाग तलावामध्ये बसावं यासाठी सत्त्याण्णव पासून या इथला बौद्ध समाज तो संघर्ष करत आहे.
आणि कोणतीही गोष्ट इथल्या बौद्ध समाजाला संघर्ष करतो करून मिळते काय? अरे संतोष खांडेकर हा जातीवादातून तर असा काही प्रकार करत नाही. ह्या जॉब विचारासाठी आज बौद्ध समाजाचं या ठिकाणी आंदोलन होतं. दोन ते तीन तास या ठिकाणी उलटून गेलेले आहे, पण अद्यापही संतोष खांडेकर व आयुक्त व त्यांचा कोणी या कोणी प्रतिनिधी या ठिकाणी आला नाही. त्याचा आम्ही सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि समाजाच्या वतीने सुद्धा निषेध करतो. अशा आयुक्ताच्या आता आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि समाजाच्या वतीने आम्ही आता संयुक्त बैठक घेणार आहे आणि बैठक घेऊन आम्ही त्या ठिकाणी संतोष खांडेकरच्या विरोधामध्ये दोन दिवसामध्ये आम्ही मोठा प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करणार आहे.
आयुक्ताच्या दालनासमोर तुम्ही ठिय्या मांडलेला आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या आता नेमके अं, प्रशासनाच्या त्या ठिकाणी भेट दिलेली आहे, परंतु तुम्ही अं, ती मान्य नाही केली.
आयुक्ताच्या जे कार्यालयासमोर आणि त्यांच्या ऑफिस समोर आतमध्ये संपूर्ण बौद्ध समाजाच्या युवकांनी आणि कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या समाजाच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही आज ही जॉब विचार आंदोलन या ठिकाणी केलेलं पुकारलेलं आहे. त्याला वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा आहे आणि त्यातून आम्ही आलो होतो. आणि आता आम्ही सगळेजण संतोष खांडेकरचा रस्ता बघून बघून दोन ते तीन तास झाले. याच्यात काही उद्रेक झाला तर याची संपूर्ण जिम्मेदारी शासनावर आहे. त्या शासनाचा कोणताही प्रतिनिधी त्याला फेस करत नाही. सगळेजण गप्प बसलेले आहे. आता दोन ते तीन तास उलटून गेलेले आहे. इथं सगळं डिस्टर्ब होत आहे, आम जनताचं सुद्धा डिस्टर्ब होत आहे. हे काही चांगली गोष्ट नाही आणि इथला आयुक्ताचा आम्ही निषेध करतो वंचितच्या वतीने. विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.